तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 30/9/2025, वार मंगळवार या दिवशी सम्राट अशोक नगर, सर्जापूर, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी या वर्षी येणारी वर्षावास धम्म प्रवचन मालिका 2025 अंतर्गत व the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत व भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका यांच्या वतीनं व भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार प्रमुख आयुष्यमान दत्तात्रय जाधव, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका कोषाध्यक्ष आयुष्यमान चंद्रकांत जाधव यांचे वडील कालकथित ज्ञानेश्वर नारायण जाधव यांच्या 35वा स्मृतिदिनाचे औचित्य साधून वर्षावासाचे आयोजन या ठिकाणी या जाधव कुटुंबियांनी केले होते.
आवर्जून प्रवचनकार म्हणून लाभलेले, ज्यांना आपण सर्वांनी आवर्जून निमंत्रण केले, ते आपले आदरणीय कुमार सर, सुर्वे सर, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे सचिव आयुष्यमान दशरथ कांबळे,
या वर्षावास कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव आयुष्यमान दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभा सातारा तालुका संस्कार प्रमुख आयुष्यमान कुमार सुर्वे सर, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुका अध्यक्ष एकनाथजी रोकडे साहेब, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पर्यटन विभाग सचिव आयुष्यमान अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोष खरात, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुका महिला अध्यक्षा रेश्माताई खरात, तसेच सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जावली तालुका महिला अध्यक्ष आयुष्यमान रेश्माताई खरात, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे संतोष तालुका अध्यक्ष संतोष खरात, सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर बौद्ध उपासक आणि उपासक आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या वडिलांना जाऊन 35 वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या स्मृती आपल्या मनातून अजूनही जाऊन दिल्या नाही.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सातारा तालुका संस्कार प्रमुख आयुष्यमान बौद्धाचार्य कुमार सुर्वे यांनी लोकशाही व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्रकारिता याविषयी सखोल माहिती यावेळी सर्वांना दिली.
ते आपले दोन्ही भावंड, संपूर्ण त्यांचं कुटुंब, म्हणजे तसं काकांकडे बघितलं असं वाटतंय.
तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे महासचिव दशरथ कांबळे यांनीही या ठिकाणी धम्मप्रवचन मालिकेत सखोल अशी माहिती दिली.
लोकांच्या डोक्यात कशी पेरायची, बुद्धांचे विचार कसे पेरायचे, बाबासाहेबांनी सांगितलेली संघटना आहे, बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला संघर्षाचा लढा आपण कसा लढायचा, ज्या ज्या वेळेस आपल्यावर अन्याय होतो, ज्या ज्या वेळेस आपल्यावर अत्याचार होतो, ज्या ज्या वेळेस आपल्याला कुठल्याही समस्या सामाजिक निर्माण होतात, त्या समस्या आपण कशा सॉल्व्ह करायच्या.
तसेच RPI Jawali तालुका अध्यक्ष एकनाथजी रोकडे साहेब यांनीही चांगल्या प्रकारे यावेळेस आपले विचार मांडले. तसेच विधी संकलन संतोष खरात व अनिल शिंदे यांनी चांगल्या प्रकारे केले. तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे कोषाध्यक्ष आयुष्यमान चंद्रकांत जाधव यांनी सर्वांचे आभार मानले.
आता त्या दिवशी ते कळंब्याचं उदाहरण मला वाटतं होतं, कळंब्याचं उदाहरण म्हणजे बघा
अशा प्रकारे या ठिकाणी हा वर्षावास मालिका हा 26वा भाग भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याच्या वतीने परिपूर्ण असा संपन्न झाला.
झालंय, वर्ष झालं बुद्धविहार मंजूर झालंय, पण तिथं ते डीपी कोण हलवा,
यावेळेस चंद्रकांत जाधव व दत्तात्रय जाधव यांच्या माध्यमातून जावली तालुक्यात खऱ्या अर्थाने धम्म चळवळ ही गतिमान होत आहे, असे एकनाथ रोकडे यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले.
बरोबर ना? त्या जागेतली डीपी कोण हलवाना? त्यावेळेस त्यांनी मला
तसेच दशरथ कांबळे व एकनाथजी रोकडे साहेब यांनी सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभेचं हे अत्यंत चांगल्या प्रकारे हा धम्मकार्याचं काम चाललं आहे, असं कुमार सुर्वे यांनी या ठिकाणी सांगितलं.
वाटतंय ते 8 दिवसातच काम सगळं, म्हणजे तिथं कसा ही संघटना, ही संघटना आहे. म्हणजे कसं होतं, ह्या गोष्टी सुद्धा आपण सर्वांनी अवलोकन केलं पाहिजे.
अशा प्रकारे सर्वांनी या ठिकाणी धम्मश्रवण करून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न केला.
बाबासाहेबांनी सांगितलं खऱ्या अर्थानं चालवलं पाहिजे. एवढंच खऱ्या काकांना या ठिकाणी मी श्रद्धांजली वाहतो.
सर्वांना मनपूर्वक सविनय जय भीम.
सर्वांनी आपल्या तिन्ही मातृ संघटना बाबासाहेबांनी दिलेल्या भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, समता सैनिक दल या तिन्ही संघटना, त्याबरोबर शैक्षणिक संघटना.
कारण का आताच आदरणीय रोकडे साहेबांनी सांगितलं, संविधानाचे निर्माते, काय सांगितलं? संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेबांची चळवळ आपण पुढे नेली पाहिजे. फक्त आणि फक्त धार्मिक चळवळ पुढे नेऊन चालणार नाही. त्यांच्या मताशी मी ठाम आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. ही धार्मिक चळवळ आपण पुढे नुसती नेऊन चालणार नाही, तर आपल्या समाजावरती जो जो अन्याय अत्याचार होतोय त्यासाठी वाचा फोडणं, समाजाच्यासाठी काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. याकरता त्यांनी उल्लेख केला की संविधानाचे निर्माते, आपण काय म्हणतो, सर्वांनी आपापले मोबाईल स्विच ऑफ मोडवरती ठेवा, रेकॉर्डिंग कुणी प्लीज करू नका, कारण मी बोलण्याच्या ओघात खूप काय बोलून जातो आणि उगाच चुकीचा मेसेज आपल्याकडून.
अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रवचन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता आणि डॉक्टर लोकशाहीला असलेला सध्याचा धोका या विषयावर अतिशय सविस्तरपणे, अतिशय मार्मिकपणे, अतिशय विचारवादीपणाने अतिशय चांगले विचार आदरणीय कुमारजी सुर्वे साहेब यांनी मांडले. त्याबद्दल मी संपूर्ण Republican Party of India Jawali तालुका, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका, संपूर्ण आंबेडकरी चळवळीच्या वतीने त्यांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वागत करतो.
धन्यवाद.
आज अतिशय म्हणजे वक्ता कसा असावा, म्हणजे थोडासा वेळ जास्त जरी घेतला असेल तुम्ही तरी तो वेळ खऱ्या अर्थानं मार्गी लागलेला आहे, कारण तुम्ही जे सांगितलेले विचार आहेत खरोखरच आज समाजाला त्या विचाराची गरज आहे.